Bhatkanti या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. आज निघालोय आम्ही पुण्याला. चला
तर तुम्ही बघू शकताय पुढली प्रोसेस. चला तर आपण जाऊया पुण्याला.
चला चला कोणत्या जाऊया.
जाऊया, चला गाडी स्टार्ट करा.
चला गाडी स्टार्ट केली आहे हा.
चला जाऊया आता.
पहिला स्टॉप कराडला एक काम आहे किरकोळ आपलं.
हो
ते कराडचं काम झालं की लगेच मार्केट यार्डला जायचं आहे, गेट नंबर तीनला पुणे जाऊ.
पुणे गाठू. हा हा
किती तासात जायचं सांग?
काय किती पोचल तेव्हा काय
किती? तीन तासात जायचं, दोन तासात जायचं, टायमिंग लावायचं आणि जायचं. त्या त्यावेळी तुला पुणे गाठून देणार.
दोन तीन
तीन तासात सत्तर ऐंशी न जावं आपण निवांत.
तीन असेल ऐंशी निवांत जाऊया.
निवांत जायचं, फास्ट जायचं,
निवांत जाऊया की आता तिथे जाऊन तरी आपण काय करणार आहे? निवांत नाही तर फास्ट जाऊया.
निवांत जायचं.
निवांत काय नाही.
चालेल, चला मग भेटूया आपण पुढं.
चला
बरं लिहिलास का?
लिहिला की लिहिला.
हा याला का तुझ्या वर्गात आलेलो सहावी बच्या माहिती आहे का?
होय.
मास्तर म्हणतोय कुणाला न्यायला आलाय, म्हणलं गोंडशे आहे का श्री पवार? तुझं नावच मला आठवत नाही, मी गोंडशा म्हणतोय त्या मास्तरला.
हा
मास्तर म्हणतोय कोण गोंडशा? म्हणलं अहो श्री पवार आहे का? परत म्हणलं तो आपल्या शेजारचा तो कोण तो ते आहेत की बाहेरली बिहार का युपीवाली, त्याला तो मला भेटला का.
हा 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 हा
तो म्हणला की यार, म्हणलं गोंडशा कुठं आहे?
हा
तो म्हणला अहो श्री पवार. त्याला न्यायला आलाय का तुम्ही? म्हणला का मस्त तुझा शिक्षक म्हणतोय.
हा हा
म्हणलं नाही की हो. त्याला हाय का वर्गात बघायला आलोय. परत तुझा बेंच बरोबर गेलो, बेंच गेलो की ती पोरं म्हणायला लागले तो गेलाय पळून एक वाजता.
हा ते परत आता काय थांब.
परत मी खाली आलो पाणी घेऊन, बघितलं की तो दिसलाच मला.
हा हा जाऊया.
जाऊया चला.
चला.
शाळा बुडवून निघाय निघालाय बघा पुण्याला. पेपर देऊन आलाय आणि पुण्याला निघालाय.
आता काय उद्या सुट्टी, परवा सुट्टी, डायरेक्ट आता याच रविवारी.
रविवारी याचा चालेल.
हम्म
कसा दिसतो
वेगाचा शेवट, वेगाचा शेवट संपला.
कशाला लागले? कुठं बघितला चहा?
चला आता इथं माग आहे.
हा कोण आलाय उचलून गोंडशाला का शिक्षा? सर काय म्हणत होत?
काय जाऊ
हा पळून निघालाय सो शाळेतनं पुण्याला. हा
हा
बरं.
कुठं जाऊ?
हा ठीक आहे, इकडे इकडे कुठं निघालाय?
कुठं जाऊ?
चुकला का काय?
नाही नाही
हा चुकल्याला बिकल्याला नाही हा गेलेलो ह्याच्या सराला विचारलं की गोंडशा कुठं आहे?
नाही.
गोंडशा फेमस आहे. गोंडशा म्हटलं की आधी एक वाजता जातो पळून. सर पण म्हणायला लागले पळून जातो, फेमस आहे का?
अं,
हा बाकी पळून आलाय बघा शाळेतनं माझ्या बरोबर.
नाही ना.
काय म्हणणं आहे तुझं?
काय नाही.
हा काय म्हणते पब्लिक यायलाच लागतं.
काय? हो.
हा तुझा फेमस डायलॉग म्हणते.
हॉटेल वागिसली हा.
हॉटेल बागेवर जाऊया धाराशिव.
आता आपण निघालोय कुठली, आम्ही आलोय चहा प्याला, उतरलो इथं.
चहाची तलब लागल्या गोंडशाला, आता आपण जाऊया चहा प्यायला.
मी काय म्हणायचं, यायचं मग पाऊस आला म्हणून बसू मला काय.
सव लावून पितोस काय?
आता उद्या काय नाही म्हणा, चाला रस्ता बघायचा.
हा
तर आम्ही आता चहा पिऊन झालेलो आहे. तर आम्ही आता निघालेलो आहे आमच्या दिशेने पुण्याला. तर बघू शकताय तुम्ही, आम्ही निघालेलो आहे पुण्याला.
हेल्मेट लाव पहिला, दोन ट्रॅफिक वाले आडू.
हो,
नियमांचं पालन करा म्हण की काहीतरी
नियमांचं पालन करा तुम्ही पण. असंच कुठेही जाताना सीट बेल्ट लावून चला, जावत जावा. आम्हाला दोन वेळा पोलिसांनी अडवलं आणि आम्ही त्यांनी गोड बोलून आलो, नाहीतर
गोड बोलून म्हणजे कागदपत्र सर आपली आहेत म्हणून काय बोलत नाही,
नाहीतर धरलेलं असता.
लगेच फाईन मारते जा.
पाचशे.
पाचशे नाही हजार.
हं. नाद करती काय हॉटेल सोंगाडा.
आता हे सोंगाडा कुठला कोल्हापूर.
हा, नवीन आला.
याची काय आयडी ओपन होईना, याला स्टोऱ्या टाकायच्यात पण याला आयडीच ओपन होईना माझ्या मोबाईलमध्ये.
काय करायचं मित्रांनो असं?
पासवर्डच माहित नाही, पासवर्ड टाकला तरी चुकीचा म्हणते, फॉरगेट म्हटला तरी येणार झाले पासवर्ड.
नाद करती काय?
पाचशेला का आयडिया खोलतोय का बरं.
काय आता करायचं?
पाऊस बघ आता उघडला, मागापासून का धुळीत होता.
हम्म मग दोन पार आम्हाला चहा पिऊन दिलं नाही, तरी आम्ही कसा तरी पेला आणि आलो.
हा
म्हणून तर आम्हाला लवकर जायला भेटलं. आम्ही पोचीन लवकरात लवकर पुण्यात. आपण भेटू पुण्यात. ओके, पुढली प्रोसेस कशी होत्या?
माणसं फर्स्ट टाइम बोगद्याचं निघालाय.
हम्म
मुंबईला जातो रात्रीचा जायचं.
हो,
हा सांग जरा प्रेक्षकांनी बोगद्याचा अनुभव माझ्या फर्स्ट टाइमच्या.
बोगद्याचा फर्स्ट टाइम बोगद्याला निघालोय बघा मित्रांनो, दुपारचा पण ते पण.
पहिलं काय संध्याकाळचं गजगरीतनं काय दिसतंय. माणसा तुझं चिप्स पाडायला लागलंय खाली खंबाटकी सोडू का इथं बोगद्याच्या?
हम्म कशाला
हा अरे जा जा की इथनं वरडत बस की आत.
नको.
हा
बघू शकताय बोगद्याचा अं, अंधार कसं, लाईटा पण लावलेल्या आहेत, पण तरी नजारा बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता तुम्ही
तुझं सफर बदलला आहे.
बोगद्याचा आनंद घ्या,
आस्वाद घ्या.
आस्वाद आणि आनंद घ्या. बोगद्यातून पहिल्यांदाच दुपारचा सफर करतोय मी. बघू शकताय तुम्ही, असं वाटतंय की संध्याकाळचा चालू आहे.
मुंबईला जाऊया खरं इथनं मुंबई दोनशे किलोमीटर.
कशाला पुण्याला जायचं आपल्याला, कशाला पण तरी पण
दोनशे नाही, दीडशे किलोमीटर, दीडशे पावणे दोनशे.
हम्म मित्रांनो बघू शकताय तुम्ही, बोगदा अजून लांब खूप आहे. मी दुपारचा पहिल्यांदाच आलेलो आहे. बघू शकताय आता बोगदा दोनच मिनिटात खोलतोय आणि हे सुस्वागतम सुस्वागतम. तुम्ही आता बाहेरला नजारा बघा.
अरे बोगदा संपल्या, धन्यवाद. सुस्वागतम स्टार्टला.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. बघा आता बाहेरला नजारा बघू शकताय तुम्ही. तर भेटू आपण. बघू शकता तुम्ही बोगद्यातून बाहेर आल्यावरती कसं दिसतंय तुम्हाला. तर काय मित्रांनो,
आज गरगटलीच नाही.
तुम्ही पण या आणि आम्ही पण येतो.
तू चिप्स फोडा अगोदर.
चिप्स फोडूया आपण. तर आम्ही जरा आता चिप्स खातोय.
कोणशांना आणले चिप्सचं पॅकेट.
चिप्स खाया म्हणलं माय.
मायला कुठं दाखवतेस? चला
तर मित्रांनो
कोणशा लेस चिप्स खातो बघा, लेस
दहा रुपयाचं
दहा रुपयाचं ते पण नात करते काय.
यायला लागतंय.
गोंडशा पान शॉप. हा
हम्म
कुठली पान शॉप?
कुठं दवा श्री गणेश पानशॉप आहे आमचं.
श्री गणेश. नाव बदल आता गोंडशा पान शॉप.
नाही नाही, नाव बदलायचं नाही. तर काय, तर मित्रांनो आता
काय बोल. हा
दुसरा बोधगा आलेला आहे, कात्रजचा बोधगा बोगदा.
कात्रज, कात्रजचा भाऊ बोगदा, बोगदा
तर तुम्ही बघू शकताय कात्रजचा बोगदा. चला आपण आता सफर करणार आहे कात्रजचा बोगदा. नवीन वर लिहिले बघा, वाचा तुम्ही, नवीन कात्रजचा बोगदा कात्रज.
कात्रज, कात्रज
कसं आहे चंगया बोले कू आहा, नाद करते काय, यायलाच लागतंय. हॉटेल भाग्यश्री बघू शकता तुम्ही कसं आहे आतलं. हेवा हेवा असा सुंदर असं आहे का बघा. पंख बिंक पण आहे तिथे.
काय तुम्ही पण येऊ शकता, तुम्ही पण या, आम्ही आलोयच. बघूया आपण आता पुढे काय होतंय. कसा बोगदा आहे बघू शकताय तुम्ही. तिकडून आला तर तिकडून पण बोगदाच आहे आणि इकडून पण बोगदा आहे, बघू शकताय. पण एक ट्रकच्या माग आहे. कसं काय पब्लिक विषय काय काय विषय पब्लिक. आहा, सगळ्यात पहिल्यांदा बोगदा आवडला मला हा कात्रजचा बोगदा.
अडीच किलोमीटर
तर आता आपण
बाहेर
बाहेर आलो आहे, बोगद्याच्या बाहेर.
चालू नका.
अशा गाड्या चालवू नका भावांनो, नाहीतर अवस्था बघा स्कॉर्पिओची काय झाल्या
अवस्था बघा स्कॉर्पिओची. माणसं तरी राहिली असतील का?
काय माहित,
हा?
काय कळना झाले ना.
आता ट्रॅफिक मध्ये बाबा अडकला, आता दोन दीड दोन तास जाणार आपण.
हम्म अरे म्हणजे गाडीच बघ स्कॉर्पिओचं काय झालं हाल.
हा, एअर बॅग तरी निघाले सगळे.
काय एकीकडे हाल झालंय,
कुठनं मग चेपले बघ की, मागली राहिलीच का नाही काय नाही.
पुढनं बी चिपले मागणं बी चिपले. माणसं काय झालं असेल माणसाचं.
गाड्या हळू चालवा
त्यामुळे गाडी हळू चालवा तुम्ही पण. आपल्या असं होऊ नाही शकणार याची काळजी घ्यावी, म्हणूनच तुम्हाला मी हे दाखवलं. बघू शकता तुम्ही, बघा काय अवस्था झाली त्याची, बघा कशी नेतायत बघा त्याला.
बघा,
पुढनं बी चुर्रा झालाय आणि मागचं मागणं पण चुर्रा, बघू शकताय तुम्ही.
ट्रॅफिक मध्ये अडकला तो बाबा.
काय आता करायचं ट्रॅफिक मध्ये, ट्रॅफिक
आता बसा तास दीड तास.
तास दीड दीड तास तर निघत नाही.
चुकीचा टायमिंगला आलोय पुण्यात.
मग काय आता नाद करते का काय झाले. पण याच काय झालं असेल मला काही समजत नाही.
का मग त्या स्कॉर्पिओच्या मागे लागला. एम एच चौदा सोलापूर, सोलापूर ना?
एम एच चौदा
नाही, सोलापूर नाही, तेरा सोलापूर.
काय कळत नाही. तर आम्ही निघालोय मित्रांनो आता आंबेगाव नाशिक.
तुमचा युट्यूबर बदलला आहे का?
तर आम्ही पोहोचलेलो आहे पुण्यात, पण
प्रॉपर पुण्यात पिंपरी चिंचवडवर ना आता आपण डायरेक्ट आंबेगाव, नगर रोड, नाशिक रोड
आंबेगाव. पण मी एक सांगतो तुम्हाला, त्या नकाशावर तेवढं हे करून थांबू नका.
मॅपवर.
मॅपवर आम्हाला मॅपने धोका दिला,
एकदा नाही दोनदा.
दोनदा दिला धोका, त्यामुळे मॅपच्या भरोसे राहू नका तुम्ही.
लेम
तुम्ही मॅपच्या भरोसे राहिला तर तुम्ही कधीच घरी पोहोचू शकणार नाही. आम्हाला दोन वेळा मॅपने धोका दिला.
अर्धा तास गाडी लेट.
एक तास अर्धा तास आम्ही फिरतच बसलोय पुण्यातच, घरच गावन झाले. मॅपने आम्हाला धोका दिला.
घर नाही ते ऑइलचं दुकान.
ते ऑइलचं दुकान,
का म्हणा असं करायला?
ऑइलचं दुकान, ऑइलच्या दुकानापासून पुढे गेलोय, ते म्हणायला लागला, परत फोन आला त्याचा आणि तो म्हणतोय तिकडून चला पुढे चला पुढे चला.
कुठं आहे?
आणि परत वळून बघतोय तर तिथंच दुकान. काय आता करायचं? म्हणून मॅपच्या भरोश्यावर तेवढं राहू नका. मॅप धोका देतो, आम्हालाही दिलाय तुम्हालाही देईल एक वेळ. त्यामुळे आता आम्ही निघालेलो आहे आंबेगाव, आम नाशिक रोड.
आंबेगाव, नाशिक रोड. नाशिक रोड बघा.
बघू शकता तुम्ही नाशिक रोड. हा बघा Nashik road M H four. बघा किती गाड्या आहेत.
ट्रॅफिक लागलेलं का अर्धा अर्धा तास थांबायला. हा,
लागतंय बहुतेक, लागल.
आज आंबेगाव, उद्या घरी यायचं दिदीच्या आणि परत बारामती.
हा बारामती नाद करते काय?
कर्जतला जायचं आहे, अहमदनगर.
हा
मित्र आहे आपला जुना.
हो का? बर.
लाल दुपट्टा बाजारी लोकांच्या नजरा भरतील तुझ्यावर.
मिसळ खायला तर मिसळ येत असेल.
वेगळ्या दिशेने जाऊया. हा, मिसळ बिसळ खाऊन आलोय, लस्सी घेतल्या,
हम्म बघा बघू शकता मग आहे मिस लस्सी प्याला हो का?
यायलाच लागतं लस्सी प्यायला. चला निघूया आता आपण.
तर आता आम्ही आमचं वडा सांबार आलेला आहे, तर बघू शकता तुम्ही. आता आम्ही खातोय, खायला सुरुवात करतो.
आणि हा नाशिक रोड आहे. हा नगर कर्जत जामखेडला जातो आणि हा डायरेक्ट पिंपरी चिंचवड.
प्यायला लागली लस्सी, त्यामुळे लस्सी प्यायला ये म्हणलं माय.
माही माही आता कुठं आणतो?
लस्सी प्या, लस्सी तुम्ही पण प्या, आम्ही पण पितो. कसं मिसळ पि मिसळ खाल्लं जरा लस्सी म्हणलं, म्हणून लस्सी पिली.
मिसळ होते बाबा, वडा सांबार होता.
तेच ते काय माहीत आपल्याला,
हा काय होतं?
काय माहीत.
तू आत्ता काय खाल्लंस?
वडा सांबर,
वडा सांबार का मिसळ खाल्ली?
वडा सांबर नाद करते काय, यायलाच लाग.
कुठं?
हॉटेल सोंगाडा.
अरे सोंगाडा कोल्हापूरकडे राहिलेला का?
मग आता काय, आपण आपण आलोय आता रोड कडनं निघालोय
कुठं निघालोय?
आपल्या घरी पुणे.
पुण्यात
हम्म
जाऊया. अजून किती किलोमीटर आहे?
जाऊया.
चाकण, चाकण इथनं अठ्ठावीस आहे.
अठ्ठावीस आपलं लय लांब आहे अजून, सदतीस अडतीस तरी.
हम्म इथं ट्रॅफिक लागल्या परत बसायला लागतं मॅम.
हो तर मग भेटू आपण पुढं. जीवन दादा, ह्यो रोड कुठे जातो कुठे जातो कुठं आणि?
हा कुठं जातो कुठं नाही, ते जातो पिंपरी चिंचवडला. यो आपण पुढं निघालो आणि ह्यो जातो डायरेक्ट नाशिक नगर रोड.
हा हा
हे नाशिकला सरळ जाणार वर आणि नगरला जायचं असलं की राईट वळायचं डायरेक्ट नगर रोडला.
हो का? चला जा, चला लवकर चला.
मग किती आता एक तासभर लागेल आपण.
मग काय.
ट्रॅफिक नाही लागले एक तासात जातो, ट्रॅफिक लागले तर दोन तास.
हम्म हॉटेल एस पी, हॉटेल एस पी बंद आहे, काय उपयोग आहे?
हा हॉटेल
टाकते ती चिटकून चिटकून कसं काय होत असेल काय मला.
बघितलं ना आता मग आपण किती दोघंच होतो ना आपण, किती जण मागणार आणि जेवायला.
हम्म बर काय आता इथनं आपण जाणार किती ट्रॅफिक लागल्यावर दोन तास लागणार.
ट्रॅफिक नाही लागलं की तासात आपण घरी.
मग काय नाद करते काय यायलाच लाग
हा कुठं सारखं सारखं कुठं नाद करते काय?
म्हणायचं काय.
पाण्याची बाटली ठेव थोडी वर.
सोंगाडा बघू शकता तुम्ही रोड कसा आहे, कसा आहे, यायलाच लागतंय.
तिकडे तू पहिल्यांदाच आला ना,
मग काय नाद करते का?
हा सारखं नाद करते काय ते काय हॉटेल तिरंगाला जायला काय?
हा नाही पहिल्यांदा आलोय नजारा बघून मला असं म्हणजे आलोय लय एकदा, पण रात्री झालोय. रात्री काय बघाय आपल्याला सांग.
काय
त्यामुळे ना दुपारचं कसं म्हणजे
काय झाडी काय डोंगा
काय डोंगर काय असं वाटतंय की आपण पहिल्यांदाच म्हणजे हे बघितलंय आत्ताच मी.
कोणी खरं
हो तर
पप्पाही सांगत जा, सोडत जावा याला माझ्या.
मग काय आता करायचं? कसं आहे माहितीये का, लांबचा प्रवास होता. कसं आहे असं सुंदर म्हणजे नजाराच बघायला सुंदर आहे.
पण एकटा आलो असतो तर काय कर, गाडी चालवत चालवत जायला
कोणाला मला
संगती असल्या कसं बरं वाटत.
हम्म आता नाद करायचा, नाद करायला पण वाया नाही जाणार.
हा वाया घालवायचा नाही
काय मग आता रोड रोड कसं हे रोड चांगला,
आपल्याकडे तर रोड रस्त बघ आणि हे रस्त कसं आहे, खड्डा आहे का इकडे?
हे रस्ते बघ कसं तेच मी म्हणते
पाऊसच नसतो मेन म्हणजे, त्यामुळे खड्डे पडतच नाही.
मेन म्हणजे सिमेंटचा नवीन रस्ता बनवला आहे आता बहुतेक.
आपल्याकडे किती खड्डा आहे तिकडं आहे का खड्डा?
नाही, इथं ऐंशीच्या स्पीडनं नेली तरी काय नाही होत.
अरे पुढं फाईन वाले आहेत की, पोलीस गाड्या आहेत बघ मध्ये मध्ये फाईन मारायला.
हो,
ऐंशीच्या वर दिसले फाईन, ऑटोमॅटिक कट.
हे लावा साठच्या वर. सिल्ट आलो पुण्याच्या दिशेने.
ट्राफिक बघा,
ट्राफिक बघा दिसत आहे, थांबावं लागलं आहे आम्हाला इथे.
मुंबईचं ट्राफिक बघा.
बघा मुंबई ट्रॅफिक बघा किती.
मुंबईचं नाव पुण्याचं आहे,
पुण्यातच की पुणे आणि मुंबई एकच झाले, एकच झाले असं वाटतं.
एकच झालं.
मग आहे ना आता करते काय
सारखं काय दिलं आता करते काय.
काय आता करायचं. मित्रांनो, आम्ही निघालेलो आहे आता बारामतीला. तर काय
बारामतीत कुठं भिगवणला हा
भिगवणच की, भिगवणच्या साईडने निघालेलो आहे. तुम्ही रस्ता बघू शकताय, तर असा रस्ता आहे, बघू शकताय.
नजारा
नजारा बघा तुम्ही कसा वाटला नजारा भिगवणच्या साईडचा. आपण भिगवण वरून आता डायरेक्ट आपल्या ढेबेवाडीला निघणार आहे. तर भेटू आपण पुढच्या. तर मित्रांनो, आम्ही आता आलोय कुठलं गाव?
भिगवण
भिगवण. भिगवणला आलेलो आहे आम्ही बारामती.
बारामती, बारामती भिगवण.
मला पुढे बसून जरा लईच करमत होतं, कंटाळा आला, त्यामुळे मागं बसलोय मी.
म्हणजे कंटाळा आला गरम. एसी पण नको लावू मग तुला आता काय करू, एसीचा याला त्रास आहे.
काय आता करायचं मग काय ना आता करते काय.
हा एसी चालू केला की वराडतोय, नको बंद कर.
त्यामुळं आता मित्रांनो आम्ही आलोय मित्राच्या घरी निघालोय जीवनदादाच्या. तर आपण भेटू. तर भावांनो, आता मला खूप झोप आली आहे, मी झोपतो.
<laughs> झोपल्या यार आत्ता यार.
आ, झोप आला, कंटाळा आलाय लय.
हा
शिखर शिंगणापूरला जायचंय ना आपल्याला.
गाडी चालू म्हणते तरी चालवना झाला का, गिअर टाकतोय नुसता का.
नको
हा जावे ना शिखर शिंगणापूरला.
नको आम्हाला, जाऊया की.
चला कुठं जायचं?
चला
झोपा गाड गपवानी.
कुठं जाऊया, कुठेतरी जाऊ कुठेतरी.
हा जेवला तटते का झोप आता.
आपल्या आपण निघालो ढेबेवाडीला.
पाऊस पावसाचं बघ वातावरण झालं काय. हा
लय येणार आहे मला तर वाटते.
वाटत
मी मी झोपतो,
अजून आपल्याला दोन तास अडीच तास तीन तास लागतील जायला.
लागू दे, मी झोपणार निवांत.
हा झोप तुला आता डेबेवाडी आले झोपतो.
हा ओके,
शिखर शिंगणापूरला जाऊया मग झोप तुला काय झोपायचं.
बर चालते चालेल.
चालेल ना? चालतंय चला.
हा लागला आहे नातेपुतीचा घाट, बघू शकता तुम्ही घाट.
आपण कुठं घ्या, कुठं कुठं आलो बघितलं, त्या मार्गाने या मार्गाने.
हम्म काय नाद करते काय,
चुकलो बिकलो नाही ना?
चुकलो तर मग मॅपवर.
भरोसा ठेवला
मित्रांनो, मॅपवर भरोसा ठेवू नका तुम्ही. मॅप आहे की, पण मॅपवर कधीच भरोसा ठेवू नका कोणी.
माझ्या भरोसा आहे ना, आम्ही तुला घरी सोडतो. तुला वाटलं काय पुण्याला जायचं परत, पुण्यावरनं परत तिकडं कात्रज ह्याच्या कात्रजच्या बोगद्यातनं पलीकडं.
हो तर हो तर बेकार.
हा
बघू शकता तुम्ही मित्रांनो, बोगदा कसा, आपलं घाट कसा आहे.
बोगदा आहे, घाट आहे
मग घाटच की, घाटच म्हणत होतं मला.
शनी शिंगणापूरचा, शिखर शिंगणापूर
शिखर शिंगणापूरचा घाट बघू शकता तुम्ही.
तिथं समाप्त होते भगवत.
वर तिथं समाप्त होणार आहे.
तुझी जॉब झाली होय.
झोप झोप आता काय आहे, झोप आहे हो दवा. बघू शकताय बस किस्ती भरल्या, माकडं वरडले का वरडते ती कशी पोरं बघा. बघू शकताय तुम्ही, माकडं वरडले का वरडते ती पोर. बघू शकताय तुम्ही घाटात केवढी गर्दी आहे शिखर शिंगणापूरच्या.
टर्न बसत नाही, लजगरीचा टर्न बसत नाही त्यानं म्हणून आडवी लावली, आपण घातली मध्ये.
ते शिखर शिंगणापूरच्या बघू शकताय तुम्ही कसा घाट आहे, सुंदर असा नजारा पाहायला भेटतोय तुम्हाला.
हा नजारा बघा तुम्ही, नजारा.
नजारा बघा तुम्ही, नजारा नाद करते काय, त्यांना तर बसायला झालाय.
इथं टर्न बसतच नाही कुठं. आपल्या गाडीत नव्ह लक्झरी, माझी गाडी कशी अडकली,
मग तेच की माहिती आहे मित्रा मित्रांनो, तुम्ही पण कधी घाटात आला तर आम्हाला जपून या तुम्ही, डेंजर घाट आहे हा.
जपून या म्हणा. डेंजर घाट आहे, वेडी वाकडी वळण आहे म्हणा.
हो तर बेकार अवस्था आहे. हो का बघू शकता तुम्ही शिखर शिंगणापूरचं कमानी बघू शकता.
तुम्ही
आलोय आम्ही शिखर शिंगणापूर मध्ये, बघू शकता तुम्ही.
अरे ही जर की शिल्पी
ए, थांब थांब, माझा काढू दे. सीट बेल्ट हवा नाही तर कोण आहे काय नाही ना विषय.
नाही नाही ही आहे किती रुपये
In two hundred meters, turn right.
आता द्या दिसनी काय द्या असा दिसनी कसलं पैसे
पार्किंग
पार्किंग पुढे बी द्यायला लागणार हो,
एकाच ठिकाणी
कुठे बी द्या. बघू शकता तुम्ही यांच्याकडून पैसे घेतलेला आहे,
entry fee.
Entry entry fee घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही एंट्री फी इथे आहेत,
Jaykumar Gore
पुढे बी आहेत. पुढे घेतली की हाणामारी राहणार मग त्यांची. दोन वेळा घेताय तुम्ही का नाही. चला आता आपण शिखर शिंगणापूरची आगमन करत आहोत. सुस्वागतम. चला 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 सर, चला तर आपण आपण आता निघालो आहे. बघू शकताय तुम्ही मित्रांनो. हा कसं हाय नाद करते काय.
Take the second right, then turn right.
चला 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 चला, मंदिर आहे पुढं, चला.
मंदिर कुठं आहे?
चला
तरी काय?
मित्रांनो, आम्ही निघालोय आता शिखर शिंगणापूरच्या देवात. तर बघू शकता तुम्ही नजारा तिथला. ते काय कुठे निघालोय?
हा करते का?
हा
हा,
नाद करते काय, यायला लागते.
चला आता वरच भेटूया.
बघू शकताय मित्रांनो तुम्ही इकडला नजारा बघू शकताय. सगळी दुकानच आहेत इकडे. तर भेटू आपण.
चालू आहे.
हो बघू शकताय. हो का, इथे मंदिर आहे. आता आम्ही निघालो आहे मंदिरात. बघू शकताय तुम्ही, खूप माणसं येऊन जाऊन येत करतात, येत आहेत जात आहेत. भेटू आपण मंदिरात, भेटूया आपण. गाडीचा स्टंट बघू शकता तुम्ही. आता हा पेढेवाला वाईज कमी त्याचं दुकानाचं हे झालं असतं. बघू शकताय तुम्ही, बघू शकताय तुम्ही मंदिराकडे आलेलो आहे मी. पायऱ्या चढतोय.
तुझी काढलेली फोटो आता सुद्धा तुझ्या ग्रुपमध्ये पोहोचून
बघू शकताय गर्दी पार नाही आहे. गाड्याची गर्दी खूप होती, माणूस तर काही बाहेरच नाही.
जो नाचों के नाथ कहाते, याचक भूती बेल चढ़ाते, जातक झूम झूम के गाते ओंकारा.
मित्रांनो एस टी वाला आम्हाला साईडच देण्यात आलाय. मित्रांनो एस टी वाला आम्हाला साईड देण्यात आलाय. जीवन दादा त्याला दाखव रिंगा दाब रे जरा.
साईड बघ, आडवा आला आहे.
बाय
पूर्ण गाड्या येते. ते आला की साईड दिली की आडवी.
चल चल दाखव.
आता लाल परी
लाल परी, लाल परीला मारा पूर्ण.
नाही आहे, पूर्ण गाड्या येते. पुन्हा नाही ओव्हरटेक.
नाही गाडी आली तर गाडी वाट.
हा आता बघ होईल. आता हे ओव्हरटेक करणार त्या मोटरसायकलला आहे का
काय एस टी वाला जाऊन देण्यात आलाय.
त्याला? चल बाग
चल चल निघ निघ निघ.
हो का मित्रांनो, आम्ही आलोय आता बसला गाठून पुढे. बघू शकताय, साईडच येत नव्हतं.
साईटच येत नव्हता आम्ही.
काय आता करायचं?
चला, भेटूया आता आपण ढेबेवाडीत.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहे कराडमध्ये. आम्ही आता तुम्ही बघू शकताय, आता आम्ही कराडमध्ये आलेलो आहे. आता डेबिडीला निघालोय आम्ही आम्ही
आमची जर्नी फक्त पंचवीस किलोमीटर आहे.
हो, आता आम्ही
ए बाजूला घे, नाही तर जाशील वाऱ्याकडे.
<laughs>
हा? बरोबर.
तर हो.
महालक्ष्मी फोर्ट.
कसं आहे, नाद करते काय, यायला लागतंय. आपण आता मित्रांनो डेबिडीत भेटू.
आपल्या
आता कराडमध्ये आलो आहे आम्ही, तर भेटू आपण कराडमध्ये ढेबेवाडीमध्ये.
ढेबेवाडीमध्ये.
तर भेटू आपण ढेबेवाडीमध्ये.
नेक्स्ट व्हिडिओ.